नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहेत 9 आणि इथे मी नाश्ता करायला घेतला आहे. नाश्त्याला आज आहे मसाला डोसा. मसाला डोसा करायला घेतलेला आहे. तो झाल्याच्या नंतर जेवणाला लागणार आहे. अजून हे आले नाही आहेत, हे येतील तिथपर्यंत मी मसाला डोसा करून घेते. त्यानंतर आज आहे संध्याकाळी सुधीर बाळाचा बड्डे, त्यामुळे आमचं जेवण तिथे असणार आहे. आपलं जेवणचं बड्डे पार्टीचं सेलिब्रेशन तिथे असणार आहे ताईकडे. तर आम्ही सगळे तिथे जाणार आहेत बड्डे सेलिब्रेशन करायला. छान मस्त आज एन्जॉय करायचा दिवस. आणि आज पाऊस पण सकाळपासून थोडासा आहे, बारीक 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 सकाळपासून आहे. तर आणि आई वगैरे आईचं वगैरे आवडतं, आईचं आवरते सगळं. आवरल्याच्यानंतर भेटू आई ह्यांना सगळ्यांना. पण आता मी आवरलेलं आहे, माझी आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे. जेवण त्यांना काय बोलतात, मसाला डोशाची भाजी करायला घेतले, ती झाली का मसाला डोसा झाला का मग नाश्ता वगैरे करून घेऊ. तेव्हा चला भेटू आपण. आम्ही चाललो बाळाच्या बड्डेला. गुड्डू तयारी करतोय. दीदी गेले अगोदरच, काय डेकोरेशन करायला वगैरे गेलेली आहे. हे बाप्पा हिचे पप्पा गेले कामावरती. अँड टायमाला त्यांना सुट्टी असून सुद्धा त्या माणसाला पुन्हा रिटर्न घरी कामावरती बोलवलं आहे. काहीतरी मशीन खराब झाली वाटतं, काय काय केलं मला नाही माहिती, पण त्यांना एंड टायमाला सुट्टी होती आणि आज तर त्यांना कामावर जावं लागले. चलो, पहिला बाजारात जायचं आहे आम्हाला आणि मग जायचं आहे. केक घ्यायचा आहे बाळाला बड्डेचा. टाळा पकड हे करायचं आहे, टाळा काढ पाठवायचा. केक घ्यायचा आहे त्याला आणि मग जाऊ. तसंच पाऊस पण कमी झाला तर पटकन जाऊया. चल, पाऊस कमी झाला पटकन बोलू. ओय, पाऊस कमी झाला तर पटकन निघतोय का? तिकडे गेल्यावरती भेटतो. चलो चलो ताई, ताई.
फोटो मी पाठवतो लगेच शेटला.
शेटला.
पाठवा पैसे.
शेटला मला 1500 रुपये पाठवून नातवाचा बड्डे.
चला घ्या.
गुड्डू.
काय काय आणू ना?
किती वाजता येशील का सरून?
काय करू? फुगा. थांब.
4:30च्या गाडीला येणार आहे मी.
आई इकडे येते का?
हा, त्या बाजूला, त्या बाजूला.
हे चिकट तू त्या बाजूला करणार आहे. बोल ना, तू बर्थडे पार्टी करणार आहे.
पोरं करणार. हा ना, फ्रेंडचा आजच फोन आलेला.
भांजा काय हो, भांजा काय?
आई, इथं बघ.
हॅलो.
अरे फर्स्ट छान
दोघांचे ड्रेस मॅचिंग कलर झाले पण दोघांच्या पण.
मग म्हणून.
ए, दाखवते, पाठवेल नंतर
दाखव.
बाबा थांबा.
ती ग्रुपला पाठवेल.
बाबा, तुम्ही थांबा जरा.
उमे बस, माझ्या इकडे ये, उम्याला बसू दे.
कसे आहे?
बस.
नाही बस.
काय गाणे बोलते हो मी?
बस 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 बस.
नाही रे, आपण सगळं कॉन्टॅक्ट बंद करून टाकलं.
नाही ना, नाही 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 नाही, थांब.
काय?
कुंकू.
त्याच्या डोक्यात नुसतं या ना काय टाकू दाणे दाणे.
बघ नाही ते.
दाना दाना.
झालं झालं.
कोण?
त्याला त्याच्या शर्टची पर्वा आहे.
का?
आता घे, खा.
बस.
बडा खा नाही खा.
वरती बघ ना यो. नाही नाही, तू बस, तू बस, मी नाही बसत.
बस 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 बस.
नाही, तू बस.
ये सॉरी सॉरी.
मामी, इथं बघा.
काय असतो जरा असा खुल्ला असतो.
दात आले पाहिजे त्यांना.
खुल्ला नाही असत.
तो बारीक झाला तो.
थांब जरा, थांब जरा, थांब थांब.
ते हे झालंय ना.
ते डाएट केल्यापासून असा आजारी दिसतो.
बारीक. मी बोलली ना त्याशी त्याला.
अरे, गौतम येणार होता.
आता तो
गौतम मामा येणार.
बाबाला सांगत आहे कोणीतरी.
त्याचा फोन आलेला दुपारी.
आता घरी होता.
पॉज कर.
हा का, बोलतो येतो.
तिथं किती टाइम लागतो तेव्हा पाठवलं.
प्यारी
छोटी बहीण आणि बडी बहीण.
ए, कधी काढू ग? काढू.
अरे काय, आरती तर करा दोघींनी पकडून, म्हणजे पाच जणी कंप्लीट तुमच्या.
काढू का? इकडे बघा.
अरे बस झाला कुंकू.
लावू दे.
असं नाही बोलायचं नसतो.
लावू दे.
1 2 3 go.
फूक. Happy birthday to you, happy birthday dear Bala, happy birthday to you, happy birthday.
ए, मग गौतम गेला का?
दे जा त्याला.
उम्या गेला गौतम?
जा कुठे, दे त्याला.
उम्या, ए, गौतम गेला.
Mummy, what are you doing?
अगं, सुट्टी जेवण देऊन जाऊ दे, आपलं जायचं ना. आम्ही चाललो आपण आम्ही सगळेजण चाललोय जुम्मापट्टीला. सगळे जावा त्यांचे म्हणजे भाऊ वगैरे, त्यांची पोरं बिरं सगळे आम्ही चाललो जुम्मापट्टीला. येतील ते सगळेजण तिथे अर्ध्या रस्त्यात, आम्ही पण जाऊ. इथून आम्ही चौघी जणी रिक्षात चाललोय. गुड्डू आणि हे दोघं जण गाडीवर चाललेत. आम्ही तिघ चौघी जणी रिक्षात चाललोय. बाळा नाही आहे आता. बघू तिथे गेलं किती धमाल आहे ना ते. I very excited.
Oh my God.
चलो चलो, जाओ जाओ, हम भी आ रहे.
चला वॉटर किती दिवसानंतर जातोय.
काय? अरे, इनशर्ट कशाला करतोय मग ते बोलते.
चोर गया, चोर गया, चोर गया.
नाही, चोरा सांगितलंय. डॉक्टर ना तुला बोली ना.
डॉक्टरकडे तुला सांगितलं होतं ना.
तुला सांगितलं ना पप्पांना, डॉक्टर घेऊन चाललंय इंजिन द्यायला. आपल्याला काय करायचंय? आम्ही नाही चाललोय, आम्ही नाही. गुड्डू आणि पप्पा चाललंय, गुड्डू आणि पप्पा चाललेत. नाही, मी नाही जाते.
मला ताप नाही, त्यांना औषध द्यायला. पप्पाने औषध खाल्ला ना का? नाही, खोकला झालाय.
खोकला.
खोकला झालाय.
खोकला.
खोकला झालाय. ताप आलाय का बघ जरा. आलाय का? आलाय ना?
हा.
चलो जुम्मापट्टी चलो.
मामाच्या ह्याच्यात
चलो जुम्मापट्टी. हो, वरतून छानच आहे. हा.
नाक बंद कर.
पाटपाट सांगत होती.
पप्पा पुढे कसं सांगतात तुम्हाला वाटत.
पप्पाची गाडी काय ती काय नाही, ती नाही.
ठीक आहे गाडी आहे.
आतमध्ये गाडी म्हणजे इथेच असतील.
तो काय तो दिन्या काका.
चलो चलो. 120 घेतले त्यांनी. चल. नको.
पडवलवाली मंडळी आली नाहीये अजून.
अय बाई, अंडरआर्म टाक, अंडरआर्म, अंडरआर्म टाक. मारला सिक्स.
काय वहिनी बरी आहे का?
सिक्स.
काकी का तू एक एक मस्त मस्त.
सिक्स.
माझी चप्पल निघेल. चप्पल दोन आहेत.
गेला फोन हे पैसे कोणी वापरत
आता घे, मला जडच झालंय. आला माझा फोन तर घे.
अरे आउटच उडत नाही बॉल.
असं सवय नाही ना मामी, तर जड जड झालंय. बॅटनी नाही गेला तो, पायाने गेलाय बॉल.
हॅलो गाईज, आम्ही सगळे आलो जुम्मापट्टीला. ही आहे डॉली. हाय.
माहितच नाही मी.
हाय. सो इथे सगळे क्रिकेट खेळतोय.
पाण्याची बाटली घेऊ का अजून एक?
कशाला?
ते कधी आले?
अजून घरीच होते, मी फोन केला तर.
हा?
चलो चलो, चल गुडू, आहिस्ता आहिस्ता. पप्पा पोचले. ताई हळूहळू हा का. हा आलो आता. ये ए छोटा धबधबा आहे, छोटा धबधबा. चलो चलो चलो. अहो वरती कशाला गेलात?
वरती कशाला गेले हे काय समजत नाही. मी इथे थांबणार होते बघा इथेच. मला भीती वाटते तिथे जायचं. ताई, तुम्ही इथे बसायला पाहिजे होतं, इथे बसा बसा.
मामी, इथे बघा. कुठे इथे बघ बाबू.
जा गं, चप्पल काढ, चप्पल काढ, चप्पल काढ.
लागेल का मी?
Video video.
जा मामी जा. मामी इथे बघा. गुड्डा इथे बघ बाबू. मामा, मम्मी.